माणगाव शहरातील अंतर्गत कचेरी मार्गावर रस्त्यांच्या बाजूने गटारांचं बांधकाम सुरू असल्याने आता वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहे. हे काम करताना बांधकाम साहित्य रस्त्यावरच मधोमध टाकल्याने वाहन चालकांना नाहक त्रास आणि गैरसोय होत आहे. माणगाव शहरातील हा कचेरी मार्ग मुख्य आणि महत्त्वाचा म्हणून ओळखला जातोय, तर या रस्त्यावरून सतत वाहतूक देखील सुरू असते. माणगाव शहरात महायुतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांची विकास कामे सुरू आहे. नवीन पाणी पुरवठा योजना, गटारे बांधकाम, नाट्यगृह, konkan रेल्वे चौपदरीकरण तसंच मुंबई गोवा महामार्ग, काळा आणि गोद नदीवरील पूल, नवीन अंतर्गत रस्ते, नगरपंचायत बांधकाम अशी विविध प्रकारची विकास कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र गटारे आणि पाणी पुरवठा योजनेच्या जलवाहिन्या जोडताना आणि जमिनीत टाकताना डबर, माती, खडी आणि इतर बांधकाम साहित्य रस्त्यावरच मधोमध टाकत असल्याने वाहतुकीवर प्रचंड परिणाम होऊन ठिकठिकाणी अडथळे आता निर्माण होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.